आली आली दिवाळी आली. दिवाळीला असे मस्त असे मस्त तोंडात विरघळणारे रव्याचे लाडू जर बनवायचे असतील तर त्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला आहे, नक्की जाऊन त्याला बघा. Like, शेअर आणि सबस्क्राईब करा. Happy Diwali to all. एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्याच अर्धी वाटी साखर घेतली आणि त्याच साखरेची अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. आता मेजरमेंट जर करायचं असेल तर तुम्ही एक वाटी जर रवा घेत असाल तर त्याची अर्धी वाटी साखर घ्यायची आणि त्याच्यापेक्षा अर्धी वाटी तूप. मग इथे मी एक एक वाटी घेतले. तुम्हाला जर जास्त लाडू करायचे तर तुम्ही दोन वाटी रवा घ्या, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तुम्ही तूप घ्यायचं.
आता मी इथे एक मोठी कढई घेतली जाड अशी, त्याच्यामध्ये मी बारीक झिरो साईजचा रवा टाकलेला आहे. त्याच्यावरून मी तूप घालते आहे जे वितळलेलं आहे, पण त्यातलं थोडं तूप मी तसंच वाटीत ठेवलेलं आहे. आणि आता ह्या रव्याला आणि तुपाला छान भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंग येईपर्यंत. हा झिरो साईजचा रवा आहे आणि गॅसची फ्लेम मात्र आपल्याला स्लोच ठेवायची आहे. ठीक आहे, एक दहा मिनटं माझं हे छान असं भाजून झालेलं आहे. आता जे उरलेलं तूप आहे ते संपूर्ण तूप मी याच्यात घालणार आहे आणि याला अजून एक पंचवीस मिनटं छान भाजून घ्यायचं सोनेरी रंग येईपर्यंत. गॅसची फ्लेम एकदाही फास्ट करायची नाही, नंतर रवा खूप लाल होऊ शकतो, आपल्याला लाल रवा नको आहे. आता बघायला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जी वाटीत आपण साखर काढलेली त्या साखरेची मी पिठी साखर केलेली मिक्सरला वाटून, ती याच्यामध्ये टाकून त्याला छान मिक्स करायचं आहे. मात्र गॅस त्यावेळेस बंद ठेवायचा पिठी साखर टाकताना, नाहीतर साखरेला पाणी सुटू शकतं. आणि त्याला छान मस्तपैकी मिक्स करून दाबायचं आहे आपल्याला या रव्याला त्याच कढईमध्ये आणि असं दाबून त्याच्यावरती छानपैकी झाकण ठेवायचं आहे त्याच्याने. आणि मग आपल्याला पंचेचाळीस मिनटं त्याला तसंच साईडला ठेवून द्यायचं आहे.
पण साईडला पंचेचाळीस मिनिटं ठेवायचे.
आता इथे पंचेचाळीस मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आता ह्याला आपण मस्त मिक्स करून याच्यावरती जायफळ पावडर आणि वेलची पावडर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. आता याला छोट्या मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि याला एक एकदा ग्राइंड करून घ्यायचं दोन दोन सेकंदासाठी. आणि मग हे मिश्रण आपण एका साईडला ताटात किंवा टोपात तुम्ही काढू शकता आणि मग याचे लाडू तुम्ही वळायला घेऊ शकता. लाडू वळताना तुम्हाला तूप, दूध किंवा तेलाची पण गरज नाही, असेच हे हे लाडू छान वळले जातात. आता तुम्ही इथे बघा की मी ते लाडू कसे वळते. आपण नॉर्मल लाडू वळतो तसेच हे लाडू वळायचे. तुम्ही याला छान असं हलवल्याने ना ह्याला एक छान असा गोल आकार येतो. आणि हे लाडू तुम्ही दोन ते तीन महिने एअरटाईट कंटेनर डब्यात स्टोअर करू शकता. आता ह्या लाडवांची चव इतकी सुंदर आहे की जिभेवर ठेवताच ते विरघळले जातात. आणि हे मी जवळपास केले आहेत एका वाटीच्या मापाने.
सहा.
धन्यवाद.